मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वच्छता अभियान गिरगाव चौपाटीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साफसफाई केली आहे. स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून गिरगाव चौपाटीवरती साफसफाई केली गेली आहे. गणेश विसर्जन हे झालेलं आहे. गिरगाव चौपाटीवरून अनेक गणेश मंडळांचे गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा झालेला होता आणि आता स्वच्छता अभियान ही राबवण्यात येते. स्वच्छता अभियानात आता दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गिरगाव चौपाटीवरती साफसफाई केली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूयात.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज गिरगाव येथे स्वच्छता ही सेवा अभियान याचं मोहीम आहे ती राबवण्यात आली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दीपक केसरकर, मंगलप्रभात लोढा हे या अभियानात मुख्यमंत्र्यांसोबत सामील झाले होते. मुंबई महानगरपालिकेच्या डी विभागामार्फत हा स्वच्छता अभियान आहे तो राबवण्यात आला होता. मोठ्या प्रमाणात सफाई कर्मचारी आहेत ते विभागातले हे या ठिकाणी उपस्थित होते. जेसीबी डंपर या मार्फत इथल्या बीचचं जे ते क्लिनिंग करण्यात आलं. एक काल अनंत चतुर्थी निमित्त जे निर्माल्य कलश मध्ये भाविकांनी भक्तांनी टाकलेले आहेत त्या ती स्वच्छता करण्यात आली आहे. बीच क्लीन करण्याचं एक काम आहे ते मुख्यमंत्र्यांनी केलं आणि त्याचबरोबर काही एन जी ओ संस्था होत्या ते होते, स्थानिक रहिवासी होते त्यांच्या मार्फत आणि मोठ्या प्रमाणात बी एम सीचे जो कर्मचारी आहे, सफाई, सफाई कर्मचारी तो इथे उपस्थित होता. वाईट विचार करूया नष्ट, स्वच्छ करू आपला महाराष्ट्र असा एक विचार आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मोहिमेअंतर्गत दिला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सावरेसह जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले पाहूयात.
इथला जे काही कचरा आहे आणि निर्माल्य आहे हे सगळं जे आहे हे स्वच्छ करून सर्व मुंबईतले बीच जे आहेत असे स्वच्छ करण्याच्या सूचना या ठिकाणी मी दिल्यात. कमिशनर आयुक्त इकडे आहेत आणि त्याचबरोबर आयुक्तांना हेही सांगतो, आता जे गणपती बाप्पाचे जे सगळे पोस्टर लागलेले आहेत, बॅनर लागलेले आहेत, ते आपण तात्काळ, आता उत्सव संपला आहे, तात्काळ या ठिकाणी काढा. तेही स्वच्छता मोहिमेचा एक भाग आहे.